जय शिवराय मित्रांनो, उर्वरित अतिवृष्टी अनुदान हे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेले आहे. आपण जर पाहिलंच असेल की बरेच शेतकरी अनुदानापासून वंचित होते, त्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचा एकही रुपयाला नाही. आता याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार करायला गेला तर अतिवृष्टी अनुदानाचे जे काही हेक्टरी 8,500 आणि रब्बी बी बियाण्याचे हेक्टरी 10,000 रुपये हे बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले होते. परंतु काही असे उर्वरित शेतकरी होते की त्यांचा VK number generate झाला नाही किंवा तलाट्याने यादीमध्ये नाव टाकलं नाही किंवा KYC केली तरी पण त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा झाले नव्हते. तर त्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खुशखबर आहे, कारण की त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून हे उर्वरित अनुदानाचे पैसे जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि याच्यानंतर आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे काही मयत शेतकरी होते तर त्यांच्या नावाने देखील हे पैसे आलेले होते, परंतु शेतकऱ्यांना माहीत होत नसतं की हे पैसे त्यांच्या वारसांच्या नावाने कसं घ्यायचे, तर हे सुद्धा आपण बघूयात. तर मित्रांनो, जे शेतकरी मयत आहेत आणि त्यांचे जे काय वारसदार आहेत तर त्यांच्या नावाने सुद्धा हे पैसे मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काही काम करावं लागणार आहे आणि ते महत्त्वाचं काम म्हणजे काय, जर एखादा शेतकरी मयत असेल आणि त्याच्या वारसांच्या नावाने जर पैसे टाकायचे असेल तर तुम्हाला तलाट्याकडे त्या मयत व्यक्तीचे जे काय वारस आहेत त्यांचे आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आणि सोबत एक संमती पत्र म्हणून तुम्हाला बॉन्ड तयार करून द्यायचा आहे. आता याच्यामध्ये बॉन्ड नेमकं कोणाला देण्याची गरज आहे, जर मयत व्यक्तीच्या पत्नीच्या नावाने जर पैसे टाकायचे असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी बॉन्ड देण्याची गरज नाही, सरळ तुम्ही त्यांचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे तलाट्याकडे जमा करू शकता. परंतु जर त्या वारसांच्या मुलाच्या नावाने जर पैसे टाकायचे असेल, जर एखाद्या व्यक्तीला दोन मुलं असतील, एका व्यक्तीच्या नावाने पैसे टाकायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक बॉन्ड द्यावा लागणार आहे आणि त्या बॉन्डच्या पद्धतीनं जे काही मयत व्यक्तीचे पैसे आहेत तर त्या वारसांच्या नावानं जमा होणार आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काही शेतकरी सामायिक खातेदार आहेत तर त्या शेतकऱ्यांनी नेमकी काय करायचं, तर मित्रांनो जे शेतकऱ्यांचं खातं सामायिक आहे आणि अद्याप देखील त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा झाले नाही तर त्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं, त्यांनी सुद्धा आधार कार्ड, बँकेचं पासबुक म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावानं पैसे घ्यायचे आहेत, जर तुमच्या गटामध्ये 2 किंवा 3 व्यक्ती असतील तर ज्यांच्या नावानं पैसे घ्यायचे आहेत त्यांचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि एक सहमती पत्राचा बॉन्ड म्हणून हा तुम्हाला तलाट्याकडे जमा करायचा आहे. आणि जमा केल्याच्या नंतर त्यांच्या माध्यमातून तुम्हाला एक VK number दिला जाईल आणि त्या VK नंबरच्या माध्यमातून जर तुमचा फार्मर ID काढलेला असेल तर ऑटोमॅटिक तुमच्या बँक खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांचा फार्मर ID काढलेला नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण करून घ्यावी आणि eKYC पूर्ण केल्याच्या नंतर 5 ते 10 दिवसामध्ये हे अतिवृष्टी अनुदानाचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि उर्वरित जे काय दुसरा टप्पा तो म्हणजे रब्बी बी बियाणे अनुदान हे सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10 ते 15 दिवसामध्ये ऑटोमॅटिक त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, कोणताही फॉर्म भरून देण्याची गरज नाही किंवा eKYC करण्याची गरज सुद्धा नाही. त्याच्यामुळे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना ज्या काही संमतीपत्र असते, काही मयत वारसदार असतील किंवा सामायिक खातेदार असतील तर त्यांनी असं काम केलं ना त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राज्यामधील शेतकऱ्यांना अशा अडचणी येतात की त्यांचा व्हीकी नंबर आला, kyc झाला, फार्मर ID पण काढला, तरी पण त्यांच्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे जमा झाले नाहीत. तर त्याचं मुख्य कारण काय, तर तुमच्या खात्याला आधार लिंक नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्याप देखील अनुदानाचं वितरण झालेलं नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या खात्याला आधार लिंक करणार नाहीत तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे अनुदानाचे पैसे जमा होणार नाहीत. याची सुद्धा राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता हे आधार लिंक नेमकं कुठं करायचं, कसं करायचं, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळच्या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जायचं आहे आणि तेथे गेल्याच्या नंतर तुम्हाला इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्यायचं आहे आणि हे खातं काढल्याच्या नंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि तुमचे जे काही उर्वरित पैसे असतील अनुदानाचे, त्यानंतर रब्बी बी बियाण्याचे, तर हे सर्व एकत्रित पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला पैसे अनुदानाचे मिळाले नसतील तर अशा पद्धतीने हे पैसे तुम्ही काढू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काय अडचणी असतील, याच्या काही कमेंट असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला पैसे आले का नाही, आले नसतील ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटत राहू अशाच सर्व नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.